नमस्कार मित्रांनो, पार्ट टू घेऊन आलेलो आहे मराठी बिझनेस आयडियाज. ज्यांना पण ऑनलाईन बिझनेस सुरू करायचा आहे युझिंग ए आय, म्हणजे ए आय वापरून ज्यांना पण बिझनेस करायचा, तर या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. मी फिफ्टीन प्लस बिझनेस आयडियाज घेऊन येणार आहे, online business idea, A I use करून तुम्ही ऑनलाईन मनी कसं कमवू शकता. सो चला स्टार्ट करूया व्हिडिओ. तर मित्रांनो, पार्ट टू हा व्हिडिओचा आहे आणि ए आयनी प्रेझेंटेशन डिझाईन कसं करू शकतो मी ते तुम्हाला दाखवणार. प्रेझेंटेशन डिझाईनचे बरेच मार्केटमध्ये प्रोजेक्ट असतात आणि बरेच रिक्वायरमेंट आहे, बरेच कंपनीजला प्रेझेंटेशन हवे असतात. या तो ते कंपनीकडे जातात जे डिझायनिंग एजन्सी असते, किंवा ते प्रेझेंटेशन डिझायनर हायर करतात जे फ्रीलान्सर असतात, किंवा असे जे प्लॅटफॉर्म आहे Fiverr डॉट कॉम किंवा Upwork डॉट कॉम. आज आपण फक्त बघणार आहे Fiverr डॉट कॉम. हे एक फ्रीलान्स पोर्टल आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट करू शकता आणि तुमचं फ्रीलान्सिंग बिझनेस ऑनलाईन सुरू करू शकता. आपण आज बघणार आहे की प्रेझेंटेशन डिझायनिंग तुम्ही ए आयचा वापर करून कसं बनवू शकता आणि सिम्पली मी तुम्हाला सांगतो एक ते दोन लाख तुम्ही इझिली महिना कमवू शकता. लोक ऑलरेडी कमवत आहे हे तुम्हाला मी दाखवतो. आता तुम्ही इथं एंटर करा प्रेझेंटेशन डिझाईन, ओके. तर ही साईट आहे, जेन्युइन साईट आहे. ह्याच्यामध्ये लोक किती चार्ज करतात प्रेझेंटेशन डिझाईनसाठी हे बघा. अब्दुल म्हणून आहे, मारिया म्हणून आहे, व्हॅलेरिया आहे, याच्या Indian on all over the world लोक फ्रीलान्सर काम करतात. आता हे प्रेझेंटेशन डिझाईन बघा, ही नेली आहे, ही अठरा हजार चार्ज करते फक्त दहा स्लाइड्स बनवायला. तर हे तुम्ही बघू शकता की सगळ्यांचे चार्जेस, तुम्ही पण याच्यामध्ये प्रोफाईल क्रिएट करू शकता. क्लायंटला फायनल आउटपुट गरजेचं आहे, अजून काही नाही. तुम्ही दहा पंधरा मिनिटात एक प्रेझेंटेशन बनवू शकता दहा स्लाइड्सचं आणि क्लायंटला देऊन तुम्ही अर्निंग करू शकता. तुम्ही विचार करा, तुम्ही फक्त महिन्याला चार ते पाच प्रेझेंटेशन प्रोजेक्ट केले तरी तुम्ही बसल्या जागी म्हणजे घरी ऑनलाईन तुम्ही एक लाख दीड लाख कमवू शकता. लोक, मी मराठी चॅनल याच्यासाठीच काढला की सगळ्यांकडे आपल्या लोकांकडे ही गोष्ट जायली पाहिजे की पैसा कमवणं सोपं आहे आणि तुम्ही पण तुमचा बिझनेस सुरू करू शकता. चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. तर हे असे प्रोजेक्ट्स असतात. आता ह्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या कुठल्याही प्रोजेक्टमध्ये गेला म्हणजे हे प्रोफाईल आहे म्हणजे एखाद्याचे. आता हे परेरा म्हणून याची प्रोफाईल आहे, तो चार्ज करतो एक लाख चाळीस हजार सिक्स थर्टी सेवन रुपीज. म्हणजे विचार करा त्याच्यात पोटेन्शियल किती आहे. आणि असं नाही की ह्यांनी काम नाही केलं, त्यांनी प्रोजेक्टवर काम केलं, ते क्लायंटचे रिव्ह्यू आहे. इथे अमेरिकन क्लायंट भेटेल तुम्हाला, वर्ल्डमधले जेवढे पण मोठे मोठे क्लायंट्स आहेत तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरून मिळेल. तुमचे चार्जेस तुम्ही सुरुवातीला थोडे ठेवा, त्याच्यानंतर हळूहळू जसे तुमचे रिव्ह्यूज चांगले होतील तसं तसं तुम्ही तुमचे प्रोजेक्ट्स वाढल्यानंतर तुम्ही तुम्ही इन्क्रीज करा. याच्यामध्ये तुम्ही बघाल की बेस्ट सेलिंगनी जर मी सॉर्ट केलं, हे सगळे बघा आठशे नव्वद प्रोजेक्ट कंप्लीट झालेत, सहा हजार पाचशेच येत आहे, एक हजार प्रोजेक्ट कंप्लीट केले, दोनशे प्रोजेक्ट कंप्लीट केले. एवढे प्रेझेंटेशन डिझायनर्स आहेत या प्लॅटफॉर्ममध्ये आणि तुम्ही पण स्वतः एक प्रेझेंटेशन डिझायनर बनू शकता, तेही तुम्हाला काही डिझायनिंगचं नॉलेज नसलं तरी. कसं मी तुम्हाला दाखवतो. आता आपण जाणार आहे एक प्लॅटफॉर्मवर, त्याचं नाव आहे गामा डॉट ॲप. हे प्रेझेंटेशन डिझायनिंगचं ए I tool आहे. ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही फ्रीमध्ये साइन इन करा, तुम्हाला तीन ऑप्शन येते, personal use, for work, for education. ठीक आहे, मी पर्सनल यूज करतो. हे कुठल्या तुम्हाला लीडरशिपचं प्रेझेंटेशन, मार्केटिंग हे काय असेल हे तुम्ही एक सिलेक्ट करा. मी मार्केटिंग टाकतो, स्टेप बाय स्टेप मी टाकणार. त्याच्यानंतर create presentation from scratch. <coughs> Okay, त्याच्यानंतर मी काय करणार, हे हे करून टाका, हे काय नाही एवढा ऑप्शन सुरुवातीला. आता मी काय करणार, मला एक प्रेझेंटेशन पाहिजे. या तो तुम्ही पेस्ट इन टेक्स्ट करू शकता किंवा डायरेक्ट ए आयची जनरेट करू शकता किंवा फाईल अपलोड करू शकता आणि तुमचं प्रेझेंटेशन बनवू शकता. फॉर एक्झाम्पल, कुठल्या एक कुठला एक क्लायंट असेल, त्यांनी वेबसाईट बनवलेली असेल, त्याची त्याची वेबसाईटची यू आर एल घेऊन पण तुम्ही एक प्रेझेंटेशन बनवू शकता सिम्पली. काही म्हणजे प्रॉब्लेम नाही ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण डायरेक्टली जनरेट करू एक प्रेझेंटेशन. तर त्याच्यासाठी काय करणार की डिस्क्राईब करा की आपण काय, आता आपण एक ब्रँडचं घेऊ, जसं की थिओब्रोमा. थिओब्रोमा काय, एक पेस्ट्रीचं फायनान्स स्टोअर आहे. म्हणजे तुम्ही बघत असाल सिटीमध्ये की बरेच थिओब्रोमाचे केक्स, पेस्ट्री हे मिळतात आणि खूप क्वालिटी प्रोडक्ट्स आहेत. तर आपल्याला ह्यांनी आपल्याला हायर केला ॲज अ प्रेझेंटेशनसाठी आणि त्यांना पाहिजे त्यांच्या कंपनीची प्रोफाईल बनवून. तर मी काय करणार, त्यांच्या कंपनीचं फक्त कॉपी करणार हे टेक्स्ट, ओके, आणि नंतर जाणार गामामध्ये आणि मी आउटलाईन एंटर करणार. आता हे काय करणार, हे यांचं ए I engine आहे. ए आय इंजिननी ती सगळी इन्फॉर्मेशन येणार, प्रॉपर येणार. हे बघा, सगळी इन्फॉर्मेशन स्टेप बाय कंटेंट आलं. तुम्हाला कंटेंट राईट करायची पण गरज नाही. ह्यांनी सगळं सगळं सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ऑलरेडी. आता ह्याच्यामध्ये नेक्स्ट काय, ह्याच्यामध्ये खाली गेल्यानंतर तुम्हाला टायटल, फॉन्ट, हे व्हिज्युअल डिझाईन हे कसं आहे ना, हे सगळं ते दाखवते. तर आपण काय करणार आहे की इलस्ट्रेशन घेणार, हे ह्या स्टाईलमध्ये मला इमेजेस पाहिजे आणि ते काय करणार, ए I generate करणार तसं. त्याच्यानंतर मी काय करणार, फक्त क्लिक करणार आणि प्रेझेंटेशन जनरेट करणार. ते झाल्यानंतर आपण बघू की आपलं आउटपुट कसे असेल. तर तुम्ही विचार करा, आपल्याला फक्त पाच मिनिटं लागलेत. पाच मिनिटात तुमचे स्लाइड्स रेडी, एक एक करून एक एक करून ऑटोमॅटिक स्लाइड्स रेडी झाले तुमचे.
तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, ए आयचा वापर करून लोक खूप पैसा कमवतात. यूट्यूब चॅनल, मागचा माझा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे की तुम्ही स्वतःचा ए आय वापरून यूट्यूब चॅनल कसा ओपन करू शकता. आता मी दाखवलं प्रेझेंटेशन डिझायनर पण बनवू शकता तुम्ही. मल्टिपल पाच ते दहा स्वतःचे बिझनेस ऑनलाईन करा. लॅपटॉप आहे तुमच्याकडे, लॅपटॉपवरून काम सुरू करा आणि तुम्ही एक मोठे बिझनेसमॅन होणार स्टेप बाय स्टेप. हे बघा, प्रेझेंटेशन रेडी. हे बघा, तुम्ही विचार करा, एवढं चांगलं प्रेझेंटेशन आणि तेही एक पाच ते दहा मिनिटात. तुम्ही हे साईटवर टाकून द्या. तुम्ही हे तीन हजार रुपयाला तुमचे चार्जेस ठेवा प्रेझेंटेशनसाठी आणि लोक घेणार तुमच्याकडून कामं, कारण तीन हजार चार हजारामध्ये बनवून देत आहे. लोकांना आउटपुट पाहिजे, इन्फॉर्मेशन पाहिजे, हे सगळे. आणि जरी तुम्हाला क्लायंटने इन्फॉर्मेशन दिले ते तुम्ही गामामध्ये टाकून तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. आणि काय विचारायचं असेल कमेंटमध्ये टाका. मराठी माणूस आहे, तुमच्यासाठी मी हा चॅनल बनवला आहे आपल्या लोकांसाठी. नमस्कार.